नमस्कार. आज मा NGOच्या सरचिटणीस सौ जया निठरवाला यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मा NGOच्या अध्यक्षा ह्यांनी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे की आज आता तापमान गरम भरपूर वाढलेलं आहे आणि खेडोपाडी भरपूर लोकांना अनवाणी चालावं लागते. त्यांना जो त्रास होतो, त्यांच्या पायाला जे चटके लागतात, त्यामुळे मा NGOच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलेलं आहे की आपले ह्या भागातून ज्यांना ज्यांना चप्पल न वापरत, काहींचे भरपूर चप्पल असे घरामध्ये 10-10 जोडी असतात, त्यांनी आपले एक दोन जोड हे त्यासाठी गरिबांसाठी द्यावेत असं आवाहन केलेलं आहे. त्याबद्दल मा NGOचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. ते आता काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार. ॲक्च्युली आज आमचा म्हणजे मी जेव्हा एक 8 दिवस आधी जेव्हा जात होती चिंचोटी साईडला, त्यावेळी मी बघितलं एक गरीब माणूस, म्हणजे तो चालत होता, त्याचा चप्पल पण नव्हता पायात आणि तो सतत तो बिचारा सावली शोधत होता, कुठे मी सावलीत उभा राहीन असं किंवा सावली मिळेल त्या पावलाने मी तो चालेल असं. तर मला खूप वाईट वाटलं त्यावेळी आणि माझ्याकडे तर स्पेअरमध्ये चप्पल पण नव्हता, पण माझं डोक्यात तेव्हाच कल्पना आली की असे जेव्हा रस्त्यात जात असतात किंवा खेड्यापाड्यात, आदिवासी पाड्यात जिथे खरोखरच त्यांना चप्पलची गरज आहे. आणि आजकालच्या जमान्यात काय झालं की सगळ्यांकडे ना एक सोडून 10-10 जोडी असतात. मी स्वतः, माझ्याकडेही स्वतः खूप जोडी आहेत. तर मी काय विचार करते की जेवढे लोक आहेत त्यांच्याकडे स्पेअरमध्ये असतील चांगले, म्हणजे जे दुसरे कोण घालू शकतात तसं कोणाकडे असेल तर आम्ही ह्या ठिकाणी मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की त्यांनी ते सगळं आणून द्यायचं आहे. तर आमचा जो बॅनर आहे त्याचा मी खाली नंबर दिलेला आहे माझा आणि आमचे जनरल सेक्रेटरी जया निठरवाला यांचा. तर आम्हाला फोन केलं तर आम्ही तिथे कलेक्ट करू आणि ते एक दोन दिवसानंतर आम्ही पाड्यापाड्यात जाऊन तिथे आम्ही हे वाटप करणार आहोत आणि सगळ्यांनी त्या सपोर्ट करावा असं आमची मनापासून इच्छा आहे.
आज मा NGOचे अध्यक्षा गीता आयरे मॅडम ह्यांनी जो उपक्रम राबवलाय, सर्व गरीब लोकांसाठी चप्पल देण्याचा उपक्रम जो राबवलाय, त्याबद्दल आपल्यासोबत श्री स्वप्नील अवरसेकर आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
नाही, हे खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे मा NGO तर्फे आणि गीता मॅडम खूप चांगलं काम करते. वसईत एवढी गरमी आता वाढली आहे आणि आपण बघतो की काही गरीब माणसं आहेत ज्यांना परिस्थिती नाही आहे, त्या परिस्थितीमुळे उघड्या पायाने चालतात, पायाला चटके लागतात, भाजतात पाय, तरी त्यांच्याकडे काही ऑप्शन नसतं. तर मॅडमनी एक चांगलं इनिशिएटिव्ह घेतल्या मनात की आपण काही जुने आपले चपलं असतील, काही बुटं असतील जे आपण असंच फेकतो, त्यापेक्षा या गरिबांना काम येणार. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की प्लीज तुमच्याकडे काही जेवढे जुने चपला, बुटं, लेडीज, जेंट्स काही असतील तर प्लीज तुम्ही गीता मॅडमना आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर ते देतील, त्यांना इकडे येऊन प्लीज द्या, आम्ही ते पुढे पोच करू. Thank you very much.
धन्यवाद साहेब. मा एनजीओच्या चप्पल जमा करून गरिबांना डोनेशन करण्याच्या जो आज उपक्रम हाती घेतलेला आहे, त्याबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी नगरसेवक विजय वर्तक साहेब हे देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, नमस्कार.
नमस्कार. मला वाटते हा उपक्रम खूपच चांगला आहे. आता जे तापमान वाढलेलं आहे आणि रस्ते जे डांबरीचे रस्ते आहेत ते इतके तापलेले आहेत की विना चप्पल चालणं कठीण आहे. अशा परिस्थितीत मा NGOने जो काही उपक्रम घेतलेला आहे चप्पल लोकांना वाटप करणं, तर बरेचसे आदिवासी लोक आहेत, गरीब लोक आहेत, ते अनवाणी चालत असतात आणि त्यांच्या पायाला चटके बसतात आणि त्याच्यातून काहीतरी मुक्तता व्हावी, त्यांची त्या चटक्यापासून बचाव व्हावा म्हणून एक चांगली कल्पना मांडलेली आहे. आणि या कल्पनाला जे लोक सहकार्य करू शकतील त्यांनी आपल्याकडे बऱ्याचशा घरामध्ये चप्पल पडलेली असतात, ते वापरत नाही, भले ती चांगली असतील पण तरी वापरत नाही. काही काहींकडे बरीच चप्पल असतात, तर त्यांनी या उपक्रमास ती चप्पल द्यावी, जेणेकरून जे अनवाणी फिरतात त्यांचं संरक्षण होईल, त्यांच्या पायाचं संरक्षण होईल आणि ते रस्त्यावर आरामात फिरू शकतील. आणि मी धन्यवाद देतो गीता अहिरे यांना, मा NGOच्या अध्यक्षा, काय त्यांनी चांगला उपक्रम चालू केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. मा एनजीओच्या अध्यक्षा सौ गीता आयरे यांनी आवाहन केल्यानंतर आपल्या इथे आपले सामाजिक कार्यकर्ते निपुण जोशी यांनी स्वतः मदतीचा हात पुढे करत त्यांनी सांगितलेलं आहे की मी देखील आमच्या एरियातून तुम्हाला काही जे काही चप्पल असतील ते किंवा दुसरे नवीन आणून आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आज आपल्यासोबत निपुण जोशी साहेब देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. निपुण साहेब, नमस्कार.
नमस्कार. मैंने बहुत सारी चीज़ें देखी है कि इतने डोनेशन देखे, कोई अन्नदान करता है, कोई वस्त्रदान करता है, लेकिन ये माँ NGO की तरफ से ये पहला कदम है कि चप्पल का दान। मतलब ये गर्मी आप देख रहे हो कि 40 डिग्री, 41 डिग्री, इतनी डिग्री में लोगों को चलने नहीं होता, हम नंगे पैर 2 सेकंड के लिए खड़े नहीं रह सकते। तो ऐसे में ये जो कार्य है तो ये बहुत ही उत्कृष्ट है। तो मैं सभी हमारे एरिया के और वसई के जो भी लोग हैं उनसे निवेदन करूंगा कि आप अपने जूने, पुराने, नए जो भी चप्पल है वो लाके दो। मैं अपनी तरफ से 5 जोड़ी का मैं ये करता हूँ, अपनी तरफ से 5 जोड़ी मैं लाके दूंगा। और ये चप्पल कहाँ देने का, वो गीता आयरे अभी एक बैनर डालेगी, वो बैनर के नीचे आपको कांटेक्ट नंबर मिल जाएगा, तो आप वहाँ पे उनसे कांटेक्ट करके ये चप्पल वहाँ पे डोनेशन कर सकते हैं। तो आप लोगों से एक ही इच्छा है कि जितना हो सके उतना ज़्यादा से ज़्यादा ये गर्मी में लोगों की मदद करे। ये एक बहुत अच्छा पुण्य का काम है। Thank you.
तर मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करत आहे की गीता आयरे मॅडमनी जो स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे, त्यांना आपण भरघोस सपोर्ट करूया आणि खेडोपाडी खरोखर गरीब जनतेला ज्या चपलाची गरज आहे, आपल्याकडे चार चार चप्पल आपल्या घरी असेच ठेवलेले आहेत, ठेवण्यासाठी जागा देखील नाही, तर आपण एक ना दोन असे चपलाची जोडी देऊन गरीब लोकांसाठी सहकार्य करूया. त्यासाठी तुम्ही सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.